पांडुरंग आपल्या संग खाना देतोय, पिना देतोय, रस्त्याला मजा झोपायला आपल्याला त्रास नाही, दुखत नाही, काय नाही.
हीच माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुको न रे हरी.
प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे, तरीही ते माऊलींना भेटायसाठी म्हणजे तो विठ्ठलाला भेटायसाठी आनंदाने आलेले आहेत. म्हणजे
जशी माहेरी जायची ओढ असते ना, तशी पांडुरंगाची ओढ असते.
ती शेतातली ती कामं आम्ही भराभर आवरून दिंडीला जायचं, दिंडीला जायचं म्हणून आम्हाला उत्साह वाटतो, त्यामुळे मग आम्ही इथे पायी पायी येतोय.
हे जे नामस्मरण आहे ह्याच्यामध्ये एवढा आनंद वाटतंय की आम्हाला भूक ताण हे असं सुद्धा काय कळत नाही.
ह्या वारीला आल्यानंतरच ह्या वारीचा आनंद जे काही आहे ते वारी अनुभवल्यानंतरच वारीचा आनंद मिळतो.
मॅग्नेटिक पॉवर जसं लोह चुंबकाजवळ लोखंडी धातू जर गेला तर खेचून घेतला जातो, तसं इथं एक मानसिक आहे आणि सगळ्याची वैचारिक पातळी एक असल्यामुळं कुठलेच भेदभाव किंवा काही स्त्री पुरुष वगैरे असा काही भेदभाव नाही. वारी झाल्यानंतर एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं.
सुख सोहळा स्वर्गीय नाही.
काम काय करता ह्याच्यात सुख आहे तेवढं कामात का सुख आहे? आपलीच आठवण येत नाही माऊली, ही माऊली बसल्यात आठवण नाही.
वर्षाची पूर्ण कामाची एनर्जी घेऊन जातो इथून माणूस, ताकद आणि शक्ती येते या वारी.
पांडुरंग ओढ घेतो, मोर वारी आली का पांडुरंग म्हणतो गेलंच पाहिजे देवाला, आलीच पाहिजे देवाला.
म्हणून स्त्री असो आधी करून माऊली अनेक वर्ग असू द्या, पण प्रत्येकामध्ये आम्ही माऊलीच्या रूपाने त्यांना पाहतो. वाट पाये उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडे उतावीळ.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. अरे वारकऱ्या तुला नाही ऊन वारा थंडी जुगारत, अवघाली आली पंढरीची दिंडी. खरं तर हे वारकरी संप्रदाय अतिशय देखणं या ठिकाणी आज भरलंय. 17 जुलैला या ठिकाणी पंढरपूरची वारी भरणार आहे आणि यंदाची वारी मोठ्या प्रमाणात भरेल असं प्रशासनानं सांगितलंय. खरं तर यंदा पाऊस काळ चांगला झाल्यामुळं आणि त्या ठिकाणी शेतकरी आपल्या शेतामध्ये पेरण्या करून त्या ठिकाणी वारीला आल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होईल असं सांगितलं जाते. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी माऊलींचं रिंगण या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्या रिंगणच्या त्या तळावरतीच मी या ठिकाणी आहे, बरेच लोक या ठिकाणी आलेत. खरं तर वारकरी बघितलं की अगदी दमून भागून जरी आला असला तरी हा रिंगणामध्ये असेल किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान असेल ते खरंच विकत मिळणारं समाधान नाही. खरं तर ज्या पद्धतीनं एखादी नववधू आपल्या माहेरला आपल्या आईवडिलांना भेटायला जाते तसं अगदी बा विठ्ठलाला भेटायला इथले माऊली जात असतात. म्हणून म्हणतात माऊली चालती पंढरीची वाट. अशा पद्धतीचं कौतुक या वारीचं संपूर्ण महाराष्ट्रभर केलं जाते. संपूर्ण महाराष्ट्राचं असेल तर संपूर्ण देशाचं लक्ष या वारीकडे लागलेलं आहे. अनेक भाविक अनेक भागातून वेगवेगळे भाविक या ठिकाणी आलेत, वेगळ्या जातीचे, वेगळ्या धर्माचे, वेगळ्या पंथाचे वारकरी या वारीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. यावेळेस महिला वर्ग सुद्धा वारीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहे जर त्या वर्षीपेक्षा, पण यंदाची वारी ही मोठी वारी होणार आहे असं सांगितलं जाते. आणि त्यामुळेच काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या ठिकाणी वारीची पाहणी केली. त्याबरोबर येथील लोकप्रतिनिधी समाधानदादा आवताडे यांनी सुद्धा वारीची काल पाहणी केली. सर्वांनीच आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून बघितलं. खरं तर ही वारी सुखकर व्हावी, वारकऱ्यांना सगळ्या सोयी सुविधा मिळाव्या असा या ठिकाणी त्यांचा मंत्र्यांचा या ठिकाणी उद्देश होता आणि काल त्यांनी पाहणी केली. खरं तर वारकरी बऱ्याच लांबून या वारीच्या दर्शनासाठी येतोय. नेमक्या वारीच्या वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय, त्या या ठिकाणी आषाढी वारीमध्ये त्यांना काय वाटतंय, पंढरपूरमध्ये सोयी सुविधा त्यांच्या मार्फत कशी त्या, अनेक प्रश्न इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
नमस्कार नमस्कार.
कुठून आला होत,
आम्ही नेकनूर बंकट स्वामी संस्थान, नेकनूर, तालुका जिल्हा बीड.
बर,
स्वामी आम्ही जवळ 8 दिवस झाले निघालो इथून स्वामीवर.
कधीपासून निघाला होता? 8 दिवस पायी चालताय.
हा बंकट स्वामी संस्थान आहे नेकनूरला. ते माझं 71 चालू आहे आता.
वय किती आहे? मग एका तर बसायचं घरी, कुठं गर्दीत येता इकडं?
आणि हा वारीचा आनंद मिळेल का पुन्हा?
हां,
मग आणि मी जवळपास 20 वर्षापासून चालतोय.
20 वर्षापासून.
20 वर्षापासून चालू आहे पूर्ण आळंदी ते पंढरपूर.
बर. हां हां.
हो.
पाऊस पाणी कसं आहे तिकडं?
पाऊस झाला म्हणून पेरण्या झाल्या, म्हणून जेवढी जी गर्दी जी वाढली नाही ती पाऊस होऊन पेरण्या झाल्या, नाही तर दरवर्षी एकादशी वापस म्हणजे दिंडी फिरल्यानंतर पाऊस पडतो आणि पेरण्या होत्यात, पण अगोदर पेरण्या झाल्यामुळं ही सगळे भाविक लोक, शेतकरी मंडळी सगळे या ठिकाणी आली आहे.
हां हां हां. हम्म. हम्म. हां हां हां. पण आता वयात पाय ते साथ येते का? तब्येत साथ येते का?
स्वामीची कृपा आहे ना, स्वामीची आणि माऊलीची कृपा आहे.
हां. बरं. हां
त्यांची कृपा नसल्यावर थोडं चालणं होतंय, काही नाही, कसलेच त्रास नाही, काही नाही, काही नाही.
हां. सांगताल अगदी तुम्ही येशीवरती आला विठ्ठलाच्या, अगदी इथनं जवळ आहे विठ्ठल, काय वाटतंय, काय भावना मनामध्ये भावना आहे?
तुम्हाला सांगतो, सध्या वारकऱ्याची जी तळमळ आहे तो विठुराया कधी माझ्या डोळ्यात दिसतो, माझ्या अंतःकरणामध्ये कधी साठवला जातो, त्यापेक्षा या वारकऱ्यांची दर्शन व्हावं म्हणून माझा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, आमच्या या संतांची भेट घेण्यासाठी ज्ञानोबा तुकोबा आदी करून महाराष्ट्रातील व महाराष्ट्राच्या पलीकडे असणारे संतांची वाट पाहण्यासाठी तो उतावीळ जसा झालेला आहे, तसे हे वारकरीसुद्धा आज हे रिंगण हे भव्य दिव्य अशा प्रकारचं माऊलीचं रिंगण, तुकोबाचं रिंगण आणि पांडुरंगाला पाहण्यासाठी आसोसलेले आहेत त्यांचे प्रत्येकाची मन.
मी धरतो.
तर आपण पाहताच लाखोच्या संख्येने, जसं माझ्या माऊलीने सांगितलं की सर्व वारकरी या ठिकाणी लाखोच्या संख्येने का जमले, तर त्या आधी सर्व या वारकऱ्यांची कामं माझ्या पांडुरंगाने आधी केली आणि ही वारकरी त्या ठिकाणी निघाले.
हम्म, हम्म. कधीपासून वारी करताय?
आमच्या वारीला जवळजवळ अनेक वर्ष झालेली आहेत, मी एकूण सांगू शकत नाही आहे, परंतु जसं आम्हाला या वारकरी संप्रदायात जसं दिसायला लागलं की जगातलं भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा महान अशा प्रकारचा हा वारकरी संप्रदाय आहे.
बर. हां. खरं तर इथं प्रत्येक स्त्री असेल पुरुष असेल सगळ्याला माऊली म्हणूनच का हाक मारतात?
याच्या पाठीमागं कारण आहे विठू माऊली त्यांच्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये विराजमान झालेले आहे आणि त्या स्वरूपाने आम्ही त्यांना त्यामध्ये पाहतो, म्हणून ते देखील प्रत्येकामध्ये ते देखील आम्हाला माऊली पाहायला मिळते.
हां. प्रत्येकामध्ये देव ओळखतात. हां.
म्हणून स्त्री असो आधी करून माऊली अनेक वर्ग असू द्या, पण प्रत्येकामध्ये आम्ही माऊलीच्या रूपाने त्यांना पाहतो, कारण त्यांचं विशाल अंतःकरण माझ्या पांडुरंगाच्या सारखं आहे म्हणून.
हम्म. ठीक आहे माऊली, काय पंढरपूर जवळ आले समाधान म्हणून काय सांगतात?
रामकृष्ण हरी. लय समाधान, भूतान भविष्य असं समाधान, असं समाधान वाटतंय आम्हाला.
हां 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 हां.
हो.
बर.
आणि समजा जे आहे का जी अंगात ऊर्जा ही मनाने भरून येते, हे जे नामस्मरण आहे ह्याच्यामध्ये एवढा आनंद वाटतंय की आम्हाला भूक ताण हे असं सुद्धा काय कळत नाही, इतकं आम्ही ह्याच्यामध्ये समजा लीन होतो आणि काय थकवा नाही, काही भूक लागत नाही, काय नाही हे नामस्मरणाच्या पुढं.
हां. बर. बर.
हो, भूतान भविष्य असा हे नामस्मरण आहे की ह्याची समजा असं रेकॉर्ड आहे की जगाच्या इतिहासात पहिली नोंद म्हणायचं, हे असा हे सप्ताह म्हणायचं.
बर. बर. तुम्ही कधीपासून करताय वारी?
मी कमीत कमी 10 वर्ष झालं, 10 वर्ष झालं.
10 वर्ष झालं. बर.
हो.
काय अनुभव काय वारीतला?
अनुभव काय की जिथं जे गावात समजा जे थकवा येतं ते हे समजा निघून जाते, रोगराई जे असेल ती मनाने निघून जाते इकडं आली की.
हां हां. बर. आमची मावशी काय म्हणते बघू.
हां.
रामकृष्ण हरी माऊली, कुठून आला तुम्ही?
माऊली रामकृष्ण हरी.
आम्ही देववरून.
देहूवरनं. मी धरतो इथे.
हा, देहूवरून.
देहूवरनं आला काय? किती दिवस झाले चालताय?
आम्ही जवळजवळ 17-18 दिवस झाले. आम्हाला पंढरपूर जातो 20 दिवस वाट्यात.
बर, बसायचं घरी काय एवढ्या गर्दी तिथं?
काय नाही, मला 12 वर्ष झाले वारी करते मी.
पण काय कशाला आपलं बसायचं निवांत घरी, पाऊस पाणी तिकडं.
नाही ना, पांडुरंग ओढ घेतो. मोर वारी आली का पांडुरंग म्हणतो गेलंच पाहिजे देवाला, तो आलीच पाहिजे देवाला, असं पांडुरंग स्वप्न पडतं.
हां हां, पांडुरंग म्हणतोय. बर, हा एक ओढ लागली असती आषाढी येते.
हा, ओढ ओढ लागली असती.
हां हां,
जशी माहेरी जायची ओढ असते ना, तशी पांडुरंगाची ओढ असते.
हां, इकडं आल्यावर घरचं काय आठवत आहे? म्हैस दार देते काय देते.
घरचं काय आठवत नाही ना, आठवण नाही करायची नाही घरची.
हां,
पांडुरंग आहे आपल्या संग, खाना देतोय, पिना देतोय, रस्त्याला मजा झोपायला, आपल्याला त्रास नाही, दुखत नाही, काय नाही, मस्त होतंय चांगलं.
बर, हां हां, बर, हा किती वय आहे आता?
हा, 60 वय आहे, 60 वय आहे.
वय किती आहे? 60 वय आहे. बर, अजून किती दिवस वारी करायची?
अजून जोर पांडुरंगाने पाय दिले तोवर वारी करायची, थांबायचं नाही.
हां, वारी करायची.
हा, वारी करायची तोवर.
ठीक आहे. अजून काय म्हणते ताई? नमस्कार, कुठून आला तुम्ही?
निघोज, तालुका पारनेर.
पारनेर, अहमदनगरकडनं.
हा, अहमदनगर जिल्ह्यातून.
बर, काय वारीचा अनुभव आहे?
वारी तर काय पहिलीच वारी माझी, खूप छान अनुभव आहे पहिल्याच वारी.
पहिलीच वारी आहे.
हा, पहिलीच वारी आहे.
बर बर, हा पाय बी दुखते का आल्यावर?
हा, खूप छान. नाही, पायी नाही, काय नाही, व्यवस्थित आहे सगळं, काही दुखत नाही, काय नाही.
हां हां, इकडे सोय सुविधा काय त्रास?
नाही, काही त्रास नाही, फक्त सर्दी झाली तिथं गोळ्या घेतल्या, एकदम क्लिअर.
बर बर, हां,
हा, विठोबाच्या कृपेने सगळं क्लिअर आहे एकदम.
बर, सगळं चांगलं आहे.
विठो माऊलीच्या कृपेने हो, व्यवस्थित आहे सगळं.
आता इथनं पुढे करायची वारी?
हो, विठोबा बोलावणारच, करणारच वारी पुढं.
करणारच.
हा.
वाटायचा असं वाटत नाही रानात काम आहे ते बसावर राहणार ते काम करत तिकडे गर्दीत काय आहे?
काय काय काम?
हा हा
काम काय करता, ह्याच्यात सुख आहे तेवढं कामात का सुख आहे मामा?
हा हा
माऊली कसा आहे, चांगला आनंद वाटतंय.
हा, काम तर रोजच आहे.
दुसरं काय काम, काय काम सोडा, काम हे काम महत्वाचं काम आहे.
हा हा हा, बर, काय सुख समाधान मनाला एक शांती वाटते.
दुसरं काय काम नाही आपलं. सुख म्हणजे एकदम सुख आहे, कसलीच आठवण येत नाही माऊली. ही माऊली बसल्यात आठवण नाही आहे.
हा, काय काय?
वर्षाची एनर्जी घेऊन जातो माणूस. वर्षाची पूर्ण कामाची एनर्जी घेऊन जातो इथून माणूस.
बर, हा ताकद राहते, शक्ती राहते.
इतका ह्या वारीत आनंद, ताकद आणि शक्ती येते या वारीत.
बर, ठीक आहे. अजून काय वारकरी आपल्यासोबत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करूया. या या बाजूला. तुम्ही कुठून आले?
रामकृष्ण हरी. चिखली, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. बर, कुठल्या पालखीत आला तुम्ही?
हां, वाराबाई लक्ष्मण गुजर, दिंडी क्रमांक 250.
बर, ते बर, काय अनुभव काय वारीतला, कसं वाटतं आले होतं?
वारी झाल्यानंतर एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं एकदम. असा सोहळा नाही.
स्वर्गात वाटतंय.
हां,
काय म्हणताय?
हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
स्वर्गात सुद्धा असा सुख सोहळा नाही.
नाही नाही नाही,
बर, काय लोकांना तर वाटतं त्रास होत असेल, पाय दुखत असेल असं आम्हाला वाटतं इथं.
काय नाही, काय नाही, पाय नाही दुखत, काय
काही दुखत नाही आहे
हा
लक्ष सुद्धा होत.
अजिबात, कुठलाही त्रास होत नाही आहे, शारीरिक त्रास होत नाही, कुठला मानसिक त्रास होत नाही.
हा,
आणि ही एक मॅग्नेटिक पॉवर असल्यासारखं आहे.
बर,
मॅग्नेटिक पॉवर, जसं लोहचुंबकाजवळ लोखंडी धातू जर गेला तर खेचून घेतला जातो, तसं इथं एक मानसिक आहे. आणि सगळ्याची वैचारिक पातळी एक असल्यामुळं कुठलेच भेदभाव किंवा काही स्त्री पुरुष वगैरे असा काही भेदभाव नाही.
हा सगळी माऊली तिथं.
सर्वजण माऊली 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 हा विषय आहे. इथं जातभेद वगैरे कुठलाही नाही, सर्व गळून पडतात इथं.
बर बर, माऊली खरं तर अगदी येशूवर आलाय तुम्ही. पंढरपूर इथून 10-12 किलोमीटर राहिले. काय एक ओढ लागली आहे पांडुरंगाला भेटायची?
हो, खूप आनंद आहे पंढरपूरचा.
हा, आनंद आहे खूप.
हो.
बर, काय बसू वाटत नाही घरी? वा वय झाले आपलं, बसावं घरी असं वाटत नाही?
नाही वाटत.
हा, नाही वाटत.
नाही वाटत.
वारीला या वाटतं या.
त्याची वडच लागली त्याची.
बर, काय ओढ असते, कशी असते ओढ माऊलीची?
पांडुरंगाला भेटायची जास्त वड असते.
बर, काय वाटतं पांडुरंगाबद्दल, काय सांगू शकता तुम्ही?
हा.
काय कधी अनुभव आला आयुष्यात पांडुरंगाची, कधी आठवण, कधी काय शिक्षण कधी घडलं आहे तसा?
अनुभव आला.
हां, काय घडलं होतं?
साक्षात पांडुरंग येऊन भेटले स्वप्नात.
भेटला होता.
हा.
बर, त्यामुळे वारी महत्वाची आहे.
हा, वारी मग.
ठीक आहे, तुमच्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आणलं तुम्ही. बरं, आबा काय म्हणतो बघू. आबा नमस्कार.
नमस्कार.
काय खायला लागला हे?
आता भाकर दिली तुमच्यासारख्याने.
कुणी दिली? बर, तुमचं कुठलं गाव?
आमचं गाव करमाळा आहे.
करमाळ्यावरून आलाय का?
हां, चालतं की.
चालता आलाय का? बर, कशाला म्हातारपणा बसायला घरी जण कुठं इकडं?
काय करावं आलं आता, काय करावं बाबा, काहीतरी केलं पाहिजे शेवट. आता म्हातारपण तरुणपणा तर नाही झालं, आता म्हातारपण जर देवदेव करायला पाहिजे ना.
हां, करायला पाहिजे.
हां, हे वारी मग 30-35 वर्ष वारी करतोय मी एसटीनी.
किती वारी हे? बर. हां हां.
आता 5-6 वर्ष, 4-5 वर्ष करतोय आता पायाची वारी.
बर, आमच्यासारख्या तरुण पोरांना काय सांगचाल, वारी करावा नको?
काय काय
आमच्यासारख्या पोरांना काय सांगचाल?
वारी करा म्हणून आणि देवभक्ती करा.
हां. बर, नमस्कार माऊली. तुम्ही कुठून आला?
नमस्कार. लातूर.
लातूर.
हो.
चालता आलाय तुम्ही पण?
नाही, इथून आलोत आता वाखरीहून.
बरं बरं, म्हणजे गाडी घेऊन आलाय तिथपर्यंत.
हां.
बरं, आता इथनं चालत पंढरपूरला.
पंढरपूरला.
काय अनुभव इकडे लातूरकडला, इकडे पंढरपूरमधला मंदिर जवळ आहे, काय वातावरणामध्ये काय वाटतं इथलं?
वातावरण शांत आहे आणि पांडुरंगाच्या चरणी फक्त शेतकरी सुखी ठेवावा हेच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
हां हां, प्रार्थना आहे.
हो.
ठीक आहे, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना, शेतकरी सुखी ठेवा अशी प्रार्थना त्यांची. काय सांगचाल?
ह्या वारीचा आनंद, ह्या वारीला आल्यानंतरच ह्या वारीचा आनंद जे काही आहे ते वारी अनुभवल्यानंतरच वारीचा आनंद मिळतो.
मी धरतो. हां. हम्म. हम्म, हम्म.
मी माझ्या वयाच्या 58 वर्ष वय आहे माझं, मी 40 वर्षापासून वारी करतो.
हम्म.
पण ह्या वारीमध्ये ज्यावेळेस आपण वारीमध्ये चालतो, चालत असताना जे आनंद आहे तो तो इतराला पुन्हा सांगण्यामध्ये तसा येत नाही.
हम्म.
ज्यावेळेस अनुभवला त्यावेळेस वारीचा आनंद सर्वांना कळतो.
म्हणजे 16 वर्षापासून वारी करताय तुम्ही?
माझ्या वयाच्या 16व्या वर्षापासून वारी करतो.
बर.
बरेचसे दिवस इथपर्यंत आलो, वाखरीपर्यंत.
हम्म.
पुन्हा नंतर मग आता माऊली आळंदीपासून चालत येतो.
बर, तरुण पोरांना काय सांगचाल?
बरं,
तरुण पोरांनी वारीत यावं कसं?
तरुण पोरांनी असंच करायचं असं की जसे जसे आपले पूर्वज करत आलेले आहेत तसं त्या तरुण पोरांनी करायचं असतं.
हां हां
आपण तर सांगायचंच असतं, पण त्यांनीसुद्धा स्वतःच आपण आपले पूर्वज जे काही करीत आलेले आहेत ते त्यांनी करायला पाहिजे.
हां हां. ही रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आला तुम्ही?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. कसं गाडी घेऊन आला, चालता आला कसं?
नांदेड नाही, चालत आलो.
कुठल्या दिंडीत?
ज्ञानेश मिशन संस्था आळंदी.
आळंदीच्या ह्याच्यात आलाय.
हो.
काय अनुभव एक तरुण वाटतंय तुम्ही, काय वारीच्या बद्दल काय सांगता इथलं?
वारीच्याबद्दल मी 2006पासून वारी करतो आहे.
2006 पासून, म्हणजे वयाच्या किती वर्षापासून
6पासून करतो मी. एक वयाचा आता जरा बघा, एक 30-35 वर्षापासून, 30 वर्षापासून.
करताय? हां, बर, काय वारीतला अनुभव काय सांगताल?
हो, 35 वर्षापासून. अनुभव म्हणजे काय, एक सोहळा जो आहे तो आपल्याला घरून निघाल्यानंतर महिन्याच्या अगोदरपासून आम्हाला वारीची उत्सुकता असते की कधी वारी आणि कधी आम्ही जाऊ, असं एक आमच्या मनामध्ये असतं वारीचं.
हम्म, हम्म. बर
आणि इथं असल्यानंतर एक कसं आहे, सोहळा आहे बघण्याचा आणि माझ्यासोबत येण्याचे एक मी 30-35 माणसासोबत घेऊन आले आहोत.
मी धनकवडी पुण्याहून आलो.
बर, कुठल्या दिंडीत?
संत मीराबाई दिंडी म्हणून आमची संस्था आहे.
हम्म, हम्म.
हीच माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी, वारी चुको न रे हरी. माझ्या वडिलांची मिराशिका देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. माझे वडील वारी करत होते, माझे आजोबा वारी करत होते. आता पिढ्यानपिढ्या. आता वडील थोडेसे थकल्यामुळं ती परंपरा मी पुढं चालू ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये जो आनंद आहे तो दुसरा कशामध्येच आनंद नाही आहे.
पुढची पिढी चालू का तुमची आता?
आता याच्या पुढच्या पुढे आमच्या मुलालाही सांगितलं, बाबा ह्या पद्धतीनं वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चला.
खरं तर आजोबापासून तुमची 3 पिढ्यांची, 3-4 पिढ्यांची वारी आहे. कधी विठ्ठलाचा अनुभव आलाय, कधी विठ्ठला असं कधी दिसलाय, कधी असं अनुभवलाय कधी?
आपल्या हृदयामध्ये तो सामावलेला असतो आणि मगच दिसतो आपल्याला. आपण पायीवारी चालत असताना आपल्याला खूप आनंद होतो, आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होतं.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला तुम्ही?
आम्ही सांगली.
सांगलीवरून आलाय?
होय.
तिकडे कुठे दिंडी?
दिंडी दुधगावची दिंडी आहे आमची.
कसं चालता आलाय? कसं कशाला चालत म्हातारपणी बसायला?
चालतच आलो की. बघ आता त्यांना आणलंय म्हटलं यायलाच पाहिजे की. आम्हाला दिंडीला आल्यावर समाधान वाटते सगळं.
सांगलीवरून चालत आलाय?
होय. नाही, आळंदी ते पंढरपूर चालत.
आळंदीवरून पंढरपूर चालत आलाय?
होय, चालत चालत.
किती दिवस चालताय?
ती आता
27 तारखेला संध्याकाळी.
पाय बी दुखत नाही का?
दुखतात, पण तेवढं काय नाही एवढं वाटत. त्याच्यासाठी आलोय नाही त्याला भेटायला. भेटले की आपल्याला ते आपल्याला नेतोय ना. सगळी शेतातली ती कामं आम्ही भराभर आवरून दिंडीला जायचं दिंडीला जायचं म्हणून आम्हाला उत्साह वाटतो. त्यामुळे मग आम्ही इथे पायी पायी येतोय.
शेतातली सगळी कामं केली?
होय, सगळी केली.
पाऊस झालाय? रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
गळ्यात आयडेंटिटी असते का तुमच्या?
आहे की.
ते तुमच्या पालखीची?
पालखीची.
बर.
सांगवडेवाडी.
सांगवडेवाडी. बर, काय सांगताल वारीचा अनुभव काय आहे?
अनुभव छान वाटते. पाय दुखत नाही, चाला वाटते.
बर, उत्साह आहे?
उत्साह आहे.
बर, हा, आता दर्शन घेतलं का घे जाऊन?
आनंद वाटतोय. मुख दर्शन घेतले.
घेतलं का मुख दर्शन? बर, किती वेळ लागला मुख दर्शनला?
गर्दी आहे भरपूर.
बर, महिलांना सोयी सुविधा चांगल्या आहेत का?
आहेत की.
व्यवस्थित सोय केली आहे? नदीत पाणी ते व्यवस्थित आहे?
पाणी आहे.
आहे. ठीक आहे. अजून काय ताई त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. चालू द्या. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आला तुम्ही?
कुर्डोडी.
कुर्डवाडी. कुठून चालत आला?
चालत नाही, दर्शनाला आलोय.
दर्शनला? गाडी घेऊन आलाय मोठी?
नाही नाही.
कसं आला इथपर्यंत?
गाडीतच आलोय.
बर, काय वाटतंय सगळं बघितलं?
छान वाटतंय, पहिल्यांदा आले, छान वाटतंय. काय मस्त आनंद आहे.
बर, ही मुलगी तुमची आहे? दीदी, काय एक मुलगी म्हणून काय वाटतंय सगळे सगळे तू एकटीच मुलगी दिसते, तर काय सांगते सगळं?
म्हणजे मी कॉलेजला असते, पण ह्यावेळेस योगायोग पहिल्यांदाच मला भेटला हा, त्यासाठी मी मुद्दामून आले. एकदम असं प्रसन्न असं वातावरण वाटतं, म्हणजे एक एक्साइटमेंट राहते, म्हणजे काहीतरी वेगळंच जे आपलं बाहेरचं वातावरण असतं त्याच्यापेक्षा एक सगळे म्हणजे कोणी म्हणजे प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे, तरीही ते माऊलींना भेटायसाठी म्हणजे तो विठ्ठलाला भेटायसाठी आनंदाने आलेले आहेत. म्हणजे कुठलीही परिस्थितीमध्ये राहतायत ते, म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय नाही आहे, खाण्याची सोय नाही, तरी पण त्यांना असं वाटत नाही की आपली सोय नाही, पण त्या आनंदात सुद्धा ते जगतायत इथे.
तुझ्या बरोबरच्या मैत्रिणीला मित्रांना काय सांगशील या वारीच्या माध्यमातून?
नक्की तुम्ही आनंद घ्या म्हणून ह्याचा. हो, म्हणजे एकदम एकदम भारी वाटतं.
भारी वाटलं
आयुष्यातून एकदा कधीतरी यावं, असं डोळे भरून सोहळा बघावा, खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
हो, छान वाटतंय. काय
ठीक आहे.
रामकृष्ण.
एवढं काय झालं लाजायला?
काय नाही.
बर, दिसतंय का ते रिंगण?
दिसतंय.
बर, काय वाटतंय रिंगण बघितलं, काय मनामध्ये भावना?
आनंदाचे डोळे आनंद तरंग.
आनंदाचे डोळे आनंद तरंग, समाधान वाटतंय.
समाधान वाटतंय.
ठीक आहे. घरी काय काय कामं झाली आता पावसा पाण्याची?
काय नाही, निवांत. पेरणी झाली.
झाली. घरचं काय ध्यान येतं का तिकडलं? मै सुटली, धार काढायची, तसं काय बघूया.
नाहीच.
कुठं आला तुम्ही?
हॅलो, रामकृष्ण हरी. मुळशी.
मुळशी. बर, काय अनुभव आहे वारीतला?
वारीतला अनुभव खूप मोठा आहे.
हा.
खूप म्हणजे गेल्या वर्षी आमचे टँकर म्हणजे रथाच्या मागं आम्ही 11 नंबरमध्ये चालतो, तो टँकर आहे ना पोलाला म्हणजे लाईटच्या पोलाला धडकला, तर म्हणजे पूर्ण लोक अशी, पण एवढा अनुभव मोठा आहे ना तो, कोणालाही काही विजा झाली काहीच झाली.
काही झालं नाही कोणाला? बर.
त्यामुळं म्हणजे माऊली
म्हणजे प्रत्येक क्षणोक्षणी तुमच्यासोबत आहे.
हो, तो एवढा मोठा क्षण म्हणजे ना
माझ्या अंगावर काटा आला तुम्ही सांगता ते.
खूप म्हणजे असं रडत होती लोक की त्या टँकर मधली लोक आता जाणार म्हणून सगळी, पण कोणालाही कशाचा धक्का लागला नाही.
समाधान. याची देही याची डोळा पाहीन माझ्या हरीचा सोहळा असं म्हणत वारकरी अगदी वारकऱ्यांच्या भावना आणि बोलणं त्या ठिकाणी, त्या बोलण्याचं जे धार होती किंवा बोलण्याचं जे प्रेम होतं लोकांचं, ते आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना बघायलाच मिळालं. तर एकदा एकदम शेवटची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची वाटली की जो हा सोहळा आहे किंवा हा क्षण आहे अगदी आपल्या हृदयामध्ये साठवण्यासारखा क्षण आहे आणि हा क्षण पुढे जाऊ नये असं या ठिकाणी थांबावंच असं या इथल्या माऊलीला वाटतंय. खरं तर सुख देणारा, समाधान देणारा हा सोहळा आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये रिंगण चालू आहे आणि रिंगण सध्याला चालू आहे. या ठिकाणी मानाचे घोडे या ठिकाणी आपले रिंगण त्या ठिकाणी वेढा पूर्ण करतात. त्या घोड्याच्या पायाखालची माती त्या ठिकाणी वारकरी आपल्या कपाळाला लावणे भाग्य आहे. अनेक भागातून लोक या ठिकाणी आले आणि यंदाची वारी प्रचंड भरली हे आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभवलेलं दिसतंय. लोक त्या ठिकाणी समाधान व्यक्त करतात. इथलं प्रशासन असेल, इथलं प्रशासन असेल, इथली यंत्रणा असेल, त्यांच्याविषयी केलेल्या सोयीसुविधा असतील अगदी पुरेपूर इथल्या वारकऱ्यांना मिळतात असं वारकऱ्यांनी सांगितलंय. कोणत्याही पद्धतीचा त्रास आम्हाला झाला नाही आजपर्यंत. जवळपास आम्ही रात दिवस त्या ठिकाणी आम्ही चालत आलोय, पण आम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा त्रास झाला नाही. अगदी महिलांनी सुद्धा बोलून दाखवल्या, जवळपास 80-85 वर्षाच्या महिला सुद्धा आपल्या त्या ठिकाणी भेटल्या आणि महिलांनी आम्हाला काहीच त्रास होत नाही. तर सुख समाधान शांती जर अनुभवत असेल तर तुम्ही एक दिवशी पंढरीची वारी नक्की करा असं त्या ठिकाणी सांगितलं जातंय. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.